रत्नागिरी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या शीळ धरणातील पाणीसाठा आता मर्यादित आहे. पावसाळ्यापर्यंत हे पाणी पुरवावे लागणार असल्याने मार्च महिन्यात आठवड्यातून 2 दिवस पाणी पुरवठा बंद करण्याच्या दृष्टीने पालिका प्रशासनाच्या हालचाली सध्या सुरू झाल्या आहेत. जूनपर्यंत पाणी पुरावे यासाठी हे नियोजन करण्यात आलं आहे. एप्रिल मे महिन्यात 1 किंवा 2 दिवसाआड पाणी पुरवठा होण्याची शक्यता आहे. तसेच शीळ धरणात कालपर्यंत 1.917 दशलक्ष घनमीटर पाणीसाठा आहे. एक दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचं नियोजन झालं नाही तर पावसाळा सुरू होईपर्यंत धरणातील पाणी पुरणे अशक्य आहे. यामुळे नागरिकांनी पाण्याचा वापर फारच जपून करण्याची सध्या वेळ आली. अल्निनो वादळाच्या प्रभावामुळे गेल्या वर्षी पावसाचं प्रमाण फारच कमी होते. पावसाळ्याच्या दिवसांमध्येही उकाडा होता. आता थंडीतही कडक ऊन पडत असल्याने बाष्पीभवन होण्याचे प्रमाण वाढल्याने धरणातील पाणीसाठा गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षीच्या फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस फारच कमी झालेला आहे. दरम्यान गेल्या वर्षी या कालावधीत 65% पाणीसाठा होता, तो घसरून 60% आलेला आहे. शहरात सध्या आठवड्यातून एकदाच म्हणजे दर सोमवारी पाणी पुरवठा बंद आहे. आता मार्च महिन्यात आठवड्यातून 2 वेळा पाणी पुरवठा बंद करण्याच्या दृष्टीने नियोजन सध्या सुरू आहे. 1 एप्रिलपासून किंवा 2 दिवसाआड पाणी पुरवठा करण्याची वेळ पालिकेवरती येण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते.